चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची देवपूजा झालेली आहे. काही फुलं उरले होते म्हणून वरती ठेवलेले आहे. चला आता स्वयंपाकाला लागूया. चला आज काय भाजी करायची आहे ते बघूया. इथं मी मेथी घेतलेली आहे. आता ही मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आपल्याला. चला तर इथं मी थोडंसं दूध ठेवलं होतं, त्यामध्ये साखर आणि 2 काजू आणि बदाम खिसून टाकलेले आहे. आणि आज आहे मला उपवास, म्हणजे बुधवार. इथं जालन्यामध्ये नाथबाबा म्हणून ओळखला जातो पांढरा गणपती, त्याचे मी बुधवार धरलेले आहे. चला मग आता भाजीसाठी मी 7-8 मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे घेतलेले आहे. हे मिक्सरमधून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. या प्रकारची मी मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतली, कढीपत्ता, लसणाची पेस्ट आणि इथं मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इकडं कढई ठेवलेली आहे. आता फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये मोहरी, जिरं, लसण पेस्ट आणि कढीपत्ता. थोडासा लसण आपला परतून झाला, त्यामध्ये ही पेस्ट टाकून घ्यायची. आणि पेस्ट टाकून झाली की त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची कलर येण्यासाठी. खूपच छान ही मेथीची भाजी लागते. या प्रकारची करून बघा. आता यामध्ये मी मेथी टाकून घेते. हे बघा, यामध्ये मेथी टाकून घेतलेली आहे. या प्रकारची पण आपल्याला मेथी करता येते घट्टसर अशी. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान मेथी. आता पाणी तुम्ही तुमच्या घटपातळीच्या आकाराने टाकून घ्या. चला तर इथं मी साधारण ते 1.5 ते 1.75 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायची भाजी आणि 5 मिनिट आपल्याला शिजून घ्यायची. अशी रस्सा मेथी भाजी तुम्ही या पद्धतीनं करून बघा.
या प्रकारे भाजीला उकळी येते, पण आपल्याला खूप लक्ष द्यावं लागतं, कारण ही भाजी आपली उतू जाती, म्हणजे पातेल्याच्या किंवा कढईच्या बाहेर जाते. त्यामुळे आपण ताकाची कढी करतो त्या प्रकारे ही भाजी नेहमी सारखी चमच्याने ढवळून घ्यावा लागते आणि कमी गॅसवर छान शिजू द्या 5 मिनिट. चला तर मग आपली भाजी पूर्णपणे झालेली आहे. हा बघा रस्सा किती छान आणि किती मस्त झालेला आहे. पोळीसोबत भातासोबत अप्रतिम ही भाजी लागते. तुम्ही या पद्धतीनं करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते.